नमस्कार मंडळी, आपल्या सहज आणि सुंदर अभिनयाने सिनेसृष्टीतील रसिकांच्या मनावर अधिराज्य गाजवणाऱ्या जुन्या जमान्यातील सुप्रसिद्ध अभिनेत्री म्हणजे शशिकला. आजही शशिकला यांना विसरणं अशक्य. सत्तरच्या दशकात त्यांनी नायिका तसेच खलनायिका अत्यंत चोख वठवल्या होत्या. त्यांच्या नकारात्मक भूमिका प्रचंड गाजल्या होत्या. त्यांनी शंभरहून अनेक सिनेमामध्ये काम केलं होतं. शशिकला यांनी मराठी तसेच हिंदी चित्रपटात आपल्या अभिनयाचा ठसा उमटवला होता. शशिकला यांनी वयाच्या पाचव्या वर्षी नृत्य करण्यास सुरुवात केली होती. त्यांचे वडील मोठे उद्योजक होते, पण उद्योगात त्यांचे दिवाळ निघाले, त्यामुळे त्यांनी मुंबईचा रस्ता धरला. मुंबईत आल्यावर शशिकला यांची नूर यांच्याशी भेट झाली. त्यामुळे त्यांना झीनत या नावाच्या चित्रपटात काम करण्याची संधी मिळाली. तसेच सुजाता या चित्रपटात त्यांनी नकारात्मक पात्र साकारले आणि ते प्रचंड गाजले. तेव्हापासून त्या नावारूपाला आल्या. सिनेमातील योगदानासाठी त्यांना भारत सरकारने पद्मश्री पुरस्कार देऊन गौरवलं होतं. तसेच हिंदी मा मालिकेतील सोनपरी या मालिकेतील त्यांची दादी ही भूमिका प्रचंड गाजली होती. मात्र वयाच्या अठ्ठ्याऐंशीव्या वर्षी त्यांचे दुःखद निधन झाले. त्यामुळे संपूर्ण सिनेसृष्टीत हळहळ व्यक्त केली जात आहे. तर मंडळी, तुम्हाला सत्तरचे दशक गाजवणाऱ्या ज्येष्ठ नायिका शशिकला यांचा कुठला चित्रपट जास्त आवडत होता हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.